सध्या व्हॅलेंटाईन वीक सुरू आहे, म्हणून प्रिय मराठी या यूट्यूब चॅनलने ठरवलं की प्रेम याविषयी थोडे बोलूया. एक असा शब्द जो प्रत्येकाच्या आयुष्यात वेगळ्या रूपात येतो. प्रेमाचं रूप बदलतं, पण त्याची भावना कधीच कमी होत नाही. कारण प्रत्येक वयातलं प्रेम वेगळं असतं. लहानपणीचं प्रेम ते निरागस असतं. कुणाला चॉकलेट दिलं, कुणाचा हात हातात घेतला आणि मनात विचार आला, ही माझी बेस्ट फ्रेंड आहे. त्या वयात प्रेम म्हणजे भांडण, रुसवा आणि लगेचच हसणं. स्वार्थ नाही, अपेक्षा नाही, फक्त निरागस भावना. किशोर वयातलं प्रेम थोडं स्वप्नाळू असतो. पहिली नजर, पहिली लाज, पहिली धडधड. कुणीतरी आपल्याकडे पाहिलं तर हृदय वेगाने धडधडायला लागतं. त्या वयात प्रेम म्हणजे कविता, गाणी, रात्री उशिरापर्यंत मेसेजेस आणि भविष्याची स्वप्न. पण ते प्रेम अजून अपरिपक्व असतं, कारण त्या वयात आपण स्वतःलाच अजून ओळखत नसतो. तरुण वयातलं प्रेम ते जरा गंभीर असतं. आता प्रेम फक्त भावना नसते, तर जबाबदारी असते. आपण विचार करतो, हा ही व्यक्ती माझ्या आयुष्याचा भाग होऊ शकेल का, होऊ शकतो का किंवा होऊ शकते का? या वयात प्रेम अपेक्षा असतात, भविष्यासाठी योजना असतात आणि कधी कधी भीतीही असते. जर हे प्रेम तुटलं तर? प्रौढ वयातलं प्रेम ते समजूतदार असतं. इथे प्रेम म्हणजे फक्त रोमॅन्टिक भावना नाही, तर एकमेकांना समजून घेणं. इथं प्रेम म्हणजे एकमेकासाठी वेळ काढणं, एकमेकांच्या चुका स्वीकारणं आणि आयुष्याच्या संघर्षात एकमेकाचा हातात हात न सोडणं. आणि श आणि शेवटी वृद्धावस्थेतलं प्रेम ते सर्वात सुंदर असतं. इथं शब्दाची गरज नसते, फक्त एक नजर पुरेशी असते. एकमेकांच्या हातात हात आणि मनात एकच विचार, संपूर्ण आयुष्य आपण एकत्र जगलो. या वयात प्रेम म्हणजे आठवणी, शांतता, विश्वास. खरं तर प्रेम बदलतं, पण प्रेमाची गरज कधीच बदलत नाही. प्रत्येक वयात प्रेम वेगवेगळ्या रूपात येतं, पण त्याचं मूळ एकच असतं, आपुलकी, विश्वास आणि साथ. जर लहानपणीचं प्रेम निरागस असेल, किशोर वयातलं प्रेम स्वप्नाळू असेल, तरुण वयातलं प्रेम जबाबदारीचं असेल, प्रौढ वयातलं प्रेम समजूतदार असेल आणि वृद्धावस्थेतलं प्रेम शांत असेल, तर एक गोष्ट नक्की आहे, प्रेम कधीच जुनं होत नाही. ते फक्त प्रत्येक वयात नव्या रूपात जन्म घेतं. आणि कदाचित म्हणूनच प्रत्येक वयातलं प्रेम वेगळं असतं, पण प्रत्येक प्रेम मनापासून असलं तर तेच खरं प्रेम असतं. आणि शेवटी एकच सत्य उरतं, प्रेम हे वयावर नाही तर मनावर अवलंबून असतं. कारण प्रत्येक वयातलं प्रेम वेगळं असतं, पण खरं प्रेम आयुष्यभर टिकतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा ला विसरू नका. तोपर्यंत bye bye, thank you, take care.